नमस्कार, आज मी तुम्हाला गाजराची कोशिंबीर करून दाखवणार आहे. अगदी झटपट दोन मिनिटात होणारी ही गाजराची कोशिंबीर खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे दोन गाजर किसून घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची बारीक कापलेली घेतलेली आहे. अर्धा चमचा काळं मीठ आणि अगदी थोडंसं साधं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ नसेल तर तुम्ही फक्त मीठ वापरू शकता. एक छोटा चमचा साखर आणि एक मोठा चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये घातलेला आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि आता थोडासा यामध्ये लिंबाचा रस पिळून घेऊया आणि आता हे कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झटपट आणि चटपटीत अशी गाजराची कोशिंबीर अगदी पटकन तयार होते आणि अगदी आयत्या वेळी करता येते. कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि आता याच्यावर परत एकदा थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अगदी दोन मिनिटात मस्त अशी चटपटीत गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्ही जेवणाबरोबर ही कोशिंबीर नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि माझे रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.